आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि जागतिक ऊर्जा क्षेत्राला हादरवणाऱ्या घटनेबाबत चर्चा करणार आहोत. इराणच्या संसदेनं होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याची शिफारस केली, जी जगातील तेल आणि गॅस वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. याचा परिणाम जागतिक ऊर्जा क्षेत्रावर होणार आहे. विशेषतः भारतासारख्या देशांवर याचा कसा परिणाम होऊ शकतो? भारतासमोर अडचणी येऊ शकतात का? चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. होर्मुझ सामुद्रधुनी ही इराण आणि ओमान दरम्यानची एक अरुंद जलवाहतूक मार्गिका, जी पर्शियन आखाताला ओमानचा आखात आणि अरबी समुद्राशी जोडते. समुद्रातील सुमारे 20% तेल आणि मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वायूची याच मार्गाने वाहतूक होते. भारतासारख्या देशांसाठी, ज्यांची 85% अधिक तेलाची गरज आयातीवर अवलंबून आहे, त्या देशांसाठी ही सामुद्रधुनी म्हणजे ऊर्जेची जीवनरेखाच आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत आहे. त्यातच आता अमेरिकेनं हस्तक्षेप करण्याचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर इराणच्या संसदेनं होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा शिफारस केली आहे. हा निर्णय इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडे आहे. यापूर्वी इराणने अनेकदा ही सामुद्रधुनी बंद करण्याची धमकी दिली आहे, मात्र प्रत्यक्षात ती बंद झालेली नाही. तरी या धमकीमुळे जागतिक ऊर्जा क्षेत्रात चिंतेचं वातावरण आहे. गेल्या काही आठवड्यात इराण इस्रायल संघर्षामुळे तेलाच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ झाली. ब्रेंट क्रूडची किंमत शुक्रवारी $77 प्रति बॅरलवर होती. गेल्या 5 महिन्यातील ही सर्वोच्च पातळी आहे. जर होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाली तर तेल आणि गॅसच्या किमतींमध्ये आणखी मोठी वाढ होऊ शकते, ज्याचा थेट परिणाम भारतासारख्या देशांवर होऊ शकतो. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आयातदार देश आहे. भारताच्या तेल आयातीपैकी 47% तेल होर्मुझ सामुद्रधुनी मार्गे येतं. इराक, सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिरात यासारख्या पाश्चिमात्य आशियाई देशांमधून येणारं तेल आणि कतारमधून येणारा नैसर्गिक वायू याच मार्गे येतो. भारत आपली 50% नैसर्गिक वायूची गरज आयातीद्वारे पूर्ण करतो आणि यातील मोठा हिस्सा आहे तो कतारमधून येणाऱ्या नैसर्गिक वायूचा. इराण इस्रायल संघर्षामुळे शिपिंग आणि विमा खर्चात वाढ झाली आहे. काही शिपिंग कंपन्या आता या क्षेत्रातील मार्गांचा पुनर्विचार करत आहेत, ज्यामुळे वाहतूक खर्चात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम भारताच्या आयात खर्चावर होऊ शकतो. त्यामुळे पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या किमती वाढू शकतात. होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याची धमकी ही केवळ राजकीय नाही, कारण इराण स्वतःच्या आपल्या तेल निर्यातीसाठी या मार्गावर अवलंबून आहे. विशेषतः चीनला होणाऱ्या निर्यातीसाठी होर्मुझ सामुद्रधुनीचा वापर होतो. त्यामुळे प्रत्यक्षात हा मार्ग बंद होण्याची शक्यता कमी आहे. त्यातच सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रयत्न केला तर त्याला स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विरोध होऊ शकतो. असं असलं तरी सामुद्रधुनी बंद करण्याच्या शिफारशीमुळे ऊर्जा क्षेत्रात अनिश्चितता निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतासाठी ही परिस्थिती विशेषतः चिंताजनक आहे. रशियानंतर इराक, सौदी अरेबिया आणि UAE हे भारताचे प्रमुख तेल पुरवठादार आहेत. जर होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाली तर भारताच्या तेल आणि गॅस पुरवठ्यावर मोठा खंड पडू शकतो. त्यामुळे देशांतर्गत इंधनाच्या किमती वाढू शकतात. याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर आणि उद्योगांवर होऊ शकतो. भारत सरकारने या घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. त्यामुळे भारताने आपल्या तेलसाठ्यांचा वापर आणि पर्यायी आयात मार्गांचा विचार करावा. तसंच रशिया आणि इतर देशांमधून आयात वाढवण्याच्या पर्यायांचाही विचार करावा, असं तज्ज्ञांचं मत आहे. होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याची धमकी ही जागतिक आणि भारतीय ऊर्जा क्षेत्रासाठी एक गंभीर आव्हान आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.